मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, चैत्र स्पेशल काय?
करते की. फक्त चैत्र स्पेशल नाही, आपलं madhurasrecipe स्पेशल देखील पुढचं प्रॉडक्ट आलेलं आहे. हे कुठे ऑर्डर करायचं? madhurasrecipe club dot कॉमवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तिथे देखील ऑर्डर करू शकता. उद्या, आज आणि उद्या दहा टक्के सवलतीत उपलब्ध आहे. त्यामध्ये shipping, G S T all inclusive आहे. मस्त दणदणीत प्रॉडक्ट आहे हे. मस्त असं पॅकेजिंग आहे आणि त्यामध्ये हे प्रॉडक्ट आहे. बरं, प्रॉडक्ट सो दाखवतेच, पण त्यासोबत हे आपलं पत्र देखील जाणार आहे. माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, असं हस्तलिखित स्वरूपात यासोबत पत्र देखील आहे. आणि या बॅगच्या आतमध्ये आपलं आहे मस्त छानसा असा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे. बरं, हे बघा, हा मॉड्युलर किचन असेल तर असं ठेवून देखील वापरू शकता. इथे असं छान एक त्याचा स्टिकर येतं. हे स्टिकर काढलं की इथे तुम्हाला आपला छानसा लोगो पण दिसेल. त्याचबरोबर असं मेजरिंग एक छोटीशी स्केल द्यायचाही प्रयत्न केलेला आहे. आणि हे मॉड्युलर किचनला असं ठेवू शकता किंवा तुमचं नेहमीचं एजसचं किचन असेल असंही वापरू शकता, असंही तुम्हाला जे सोयीचं जाईल तसं ते वापरू शकता. आणि हे बघा, मी असं बोटाने पकडते पण परफेक्टली पकडलं जातंय, काहीच होत नाहीये. मस्त जाडजूड आहे, सुपर फिनिश आहे. आणि चला, बाकी काही बोलत नाही, तुम्ही प्रॉडक्ट ऑर्डर करा, स्वतः ते वापरून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आज आहे ना मस्त आपण पन्हं करणार आहोत. म्हणजे चैत्र महिना सुरू झाला, चैत्रागौर चैत्रागौर सुरू झाली की पन्हं, आंबेडाळ म्हणजे kairichi dal हा बेत झालाच पाहिजे. चला, पन्ह्याची वर्णन काय करू, म्हणजे एकदा ते सिरप किंवा पन्ह्याचा गर आपण तयार केला ना की हवा तेव्हा ते काढून तुम्ही पन्हं करून ठेवू शकता. ह्या पन्ह्याचं सिरप जे आहे किंवा पन्ह्याचं आगळ आहे हे छान दोन महिने फ्रीजमध्ये टिकतं. तर सगळ्यात आधी काय करायचं, कैऱ्या घ्यायच्या. सो कैरीचा सीझन अजून सुरू नाही झाला त्यामुळे मला या कैऱ्या मिळाल्या, पण शक्यतो मोठ्या आणि कडक बाठाच्या कैऱ्या घ्यायच्या आणि या स्वच्छ धुवून घ्यायच्या. यावर जर काही माती असेल, चीक असेल तर तो निघून जातो. आता कैऱ्या स्वच्छ धुवून झाल्या की एक सुती कापड घ्यायचं आणि कैरी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची. कैरी छान पुसून झाली की कैरीला आहे ना फक्त टोचे देऊन घ्यायचे, चिरायची गरज नाही आहे. हे बघा, सुरीने फक्त उभे चीर द्यायची, जेणेकरून कैरी शिजली ना की तिथे साल काढायला अगदी सोपं पडतं. चला आता काय करायचंय, कैऱ्या शिजवून घ्यायच्यात. पन्हं करायचं तर कैरी शिजली पाहिजे की नाही. तर कुकर घेतलाय, कुकरच्या बेसला अगदी इंचभर पाणी घ्यायचं, त्यावर एखादं पातेलं किंवा डबा ठेवायचा, त्यावर झाकण, कैरी ठेवायची, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायचा. कैरीचा शक्यतो थेट पाण्याशी संपर्क नाही आलेला चांगला, नाहीतर काय होतं ना, कैरी पानचट होते. त्यामुळे खूप साऱ्या पाण्यात कैरी अजिबात ठेवायची नाही. खालची जी वाफ आहे आणि कैरीमध्ये अंगचं पाणी आहे त्यात कैरी छान शिजते, पन्ह्याची चव छान लागते. मध्यम आचेवर बरोबर दोन शिट्ट्या काढून घेतल्यात आणि वाफही यातली निघून गेली. आता बघूयात हे कैऱ्या कशा शिजल्यात ते. वा, बघा कैरी छान शिजली आहे. आता ही काढूयात एका डिशमध्ये. त्या कैरीचा आपल्याला गर काढायचा आहे, त्यामुळे ही हलकीशी थंड करून घेऊया. कैरी हलकीशी थंड झाली आहे. आता याचा साल काढून त्याचा पूर्ण गर काढून घ्यायचा. सालला देखील गर असतो, तो नंतर आधी आपण नंतर काढूच यात. काय मस्त रंग आलाय कैरीला. छान शिजली ना कैरी की साल देखील असं पटकन निघून येतं. आणि आता कैरीचं साल काढून झालं की एक डिश घेऊयात दुसरी काचेची, आणि यामध्ये हा गर पूर्ण स्क्वीज आउट करून काढायचा. तुम्हाला असं हाताने काढणं नसेल जमत तर मग सुरीच्या साहाय्याने देखील काढू शकता. हे बघा, पांढरी शुभ्र कोय बाहेर निघाली. छान सगळा गर काढून झाला की थोडा सालीला देखील असतो, हाही थोडा खरवडून काढायचा. चमच्याच्या साहाय्याने जितका शक्य असेल तितका हा सालीचा देखील गर काढून घेऊयात. हे बघा. चला, गर सगळा निघालाय. आता वज गर आहे ना असा मोजून घ्यायचा. तर एक कपला थोडासा कमी भरला, जितका गर तितका गूळ आपल्याला इथे घालायचा आहे. ही पिवळी धमक शिजलेली कैरी, त्यामध्ये हा गूळ, हा नैसर्गिक गूळ आहे. बरेच जण विचारतात गूळ कुठला वापरते. आणि हे असंच आहे ना, हवं तर हाताच्या उष्णतेने गूळ सगळा एकजीव करून घ्यायचा. आता खूप जण आहे ना मला प्रश्न विचारतात की हे मिक्सरला फिरवलं तर काय, तुमच्याकडे तितका वेळ नसेल मिक्सरला एकजीव केलं तरी चालेल. फक्त मिक्सरला हे केलं तर काय होतं ना, जो पण्याचा छान असा हळदीसारखा रंग असतो ना नैसर्गिक, तो निघून जातो, त्याला फेस पण येतो त्या पल्पला आणि रंगही पूर्ण बदलतो, पांढरट होतो. म्हणजे हा इतका छान दिसतो ना रंग पिवळसर, तो सगळा जाऊन पांढरट रंग होतो. सो ते टाळण्यासाठी म्हणून हे असं हातानेच मी मिसळून घेते. चला आता हे छान गर आपला तयार झाला आहे पन्हं करण्यासाठी. ऑलरेडी मस्त असा रिफ्रेशिंग सुवास दरवळतोय आणि रंग बघा काय कमाल आलाय. आता असाच गर तुम्ही स्टोअर करून ठेवला तरी काही हरकत नाही, पण त्याला छान स्मूथ टेक्स्चर यावं याकरता हा एकदा फक्त गाळून घेते मी.
हे असं गाळणीने काढून घ्यायचं एकदा, म्हणजे आणखी हे दिसायला सुंदर दिसतं. चला, हा गर आता काढून घेतला की यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची. आवडत असेल तर थोडंसं जायफळ आणि सुंठपूड घातली तरी चव छान लागते. अर्धा चमचा मीठ, हे पन्ह्याला चव छान येते. हे मिसळून घ्यायचं. वा, ग्लेज बघा काय छान आली आणि रंग एकदम कमाल आलाय. आता हा आपला गर तयार आहे. हा गर असा काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवू शकता. हा तीन ते चार महिने छान राहतो. जेव्हा तुम्हाला पन्हं करायचं आहे तेव्हा हा गर बाहेर काढायचा, दोन ते तीन चमचे गर घ्यायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि पन्हं, थंडगार पन्हं तयार. म्हणजे उन्हाळ्यामध्ये प्रत्येक वेळेस कोकम सरबतच प्यायला पाहिजे असं काही नाही, लिंबू सरबतच प्यायला पाहिजे असं काही नाही, आणि फक्त चैत्रगौरसाठी पन्हं करायचं असं काही नाही. गर तुम्ही तयार ठेवा आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तो गर पाण्यामध्ये मिसळायचा थंडगार पाण्यात आणि पन्ह्याचा आस्वाद घ्यायचा. कमाल लागतं हे पन्हं. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.